नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे तुमचं AgriSarkar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की MahaDBT अंतर्गत जी लॉटरी पद्धत पूर्वी होती ती आता पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. हो, ही खरी बातमी आहे, तुम्ही याच्यावर विश्वास ठेवा. काय ही बातमी पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. MahaDBT अंतर्गत ठिबक सिंचन, तुषार सिंचन व कृषी यांत्रिकीकरण अशा भरपूर साऱ्या योजना आहेत. आता याच्या योजनेमध्ये पूर्णपणे मोठा बदल करण्यात येत आहे. याचं एकमेव कारण हे की फार्मर I D शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत राज्य शासनाने पूर्णपणे कंपल्सरी करण्यात आलेली आहे. तिचं नाव आहे फार्मर I D. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवर जा आणि तात्काळ फार्मर I D काढून घ्या. कसलाही विलंब करू नका, नाहीतर तुम्ही भविष्यामध्ये या योजनेपासून वंचित राहू शकता. फार्मर I D काढण्यासाठी काहीच नाही, तुम्हाला फक्त एक तुमच्याजवळ आधार कार्ड आणि तुमचा जो वापरकर्ता मोबाईल नंबर आहे तो घेऊन जा. पाच मिनिटांमध्ये तुमचा फार्मर I D निघून जाईल. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजना या MahaDBT अंतर्गत राबवल्या जातात. तर या योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. सध्या तरी MahaDBTची साईट ही बंद आहे. ती याच कारणास्तव बंद आहे की फार्मर I D compulsory करण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये सर्व काही शेतीशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, विमा आहेत किंवा पीक कर्ज आहे, तशामध्ये भरपूर ज्या काही योजना आहेत त्या सर्वांसाठी फार्मर I D हा कंपल्सरी करण्यात आले आहे. आणि इथून अंतर्गत ज्या काही योजना राबवल्या जाणार आहेत राज्य शासनामार्फत त्याच्यामध्ये फार्मर I D हा कंपल्सरी करण्यात आला आहे. तर तुम्ही गाफील राहू नका, आत्ताच्या आत्ता ताबडतोब जा आणि फार्मर I D. या अगोदर MahaDBTमध्ये जे पण शेतकरी अर्ज वगैरे करायचे त्यांना महिना महिना, दोन दोन महिने, किमान वर्षभर ही वाट बघावं लागत असे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना तर ठिबकसाठी वर्ष दोन दोन वर्ष वाट बघायची वेळ आली, ह्याच कारणामुळे की भरपूर अर्ज येण्यात लागले आणि लॉटरी लागायला लागली कमी जणांना. त्याच्यामुळे बरेच जण वंचित राहायला लागले, काही जण डबल डबल लागायला लागले. पण आता इथून पुढं शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी ही आनंदाचीच बातमी आहे की तुम्ही इथून पुढं राज्य शासनाची कोणतीही MahaDBT अंतर्गत जर योजना निघाली तर तुम्ही जाऊन पटकन आणि प्रथम अर्ज करायचा. थोडक्यात काय, तर जो पहिले अर्ज करेल त्याचाच नंबर लागेल. त्याच्यामुळे जो अर्ज करेल त्याला नंबर लागेल, त्याचाच यांत्रिकरण, त्यालाच याचा फायदा होऊन जाईल. दुसरं एक दुसरं एक जुन्या पद्धतीमध्ये अडचण काय व्हायची, आज शेतकरी जर एखादा ट्रॅक्टर घ्यायला गेला आहे, त्याला आता ट्रॅक्टर लागलेला आहे आणि त्याचा लॉटरीमध्ये नाव यायला सहा महिन्याची वेळ मिळाला. जास्तीत जास्त ट्रॅक्टरवाले कंपन्या काय करायच्या की सहा महिन्यासाठी वाट बघायच्या. अशामध्ये आता शेतकऱ्यांनी काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुम्ही आज अर्ज करा, उद्या जर जर तुमचा लगेच नंबर तात्काळ जो प्रथम अर्ज करेल त्याला लगेच त्या योजनेमध्ये ट्रॅक्टर भेटून जाईल. तुम्ही जाऊन शोरूमहून ट्रॅक्टर जाऊन घेऊ शकता. हा भविष्यात याचाही असाच भरपूर फायदा आहे. किंवा व्यतिरिक्त दुसऱ्या जर काही योजनेचा जर विचार केला तर ठिबक सिंचन, तुषार सिंचन याच्यासाठी सुद्धा आज संच घेतलाय एखाद्या दुकानदाराकडून तर आपला नंबर काय लॉटरीमध्ये लागणार नाही, सोडत होणार आहे डिसेंबरमध्ये, चार चार महिने उशीर, सहा सहा महिने उशीर, आणि या उशिरामध्ये तरी त्या शेतकऱ्याचा नंबर लागत नाही. त्या बिचाऱ्या शेतकऱ्याचे पूर्ण पैसे त्याच्यामध्ये भेटून जातात आणि त्याला अनुदान नावाचा प्रकार कसलाच मिळत नाही. त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये पूर्णपणे जो बदल करणार तो शेतकरी हितासाठीच करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही ताबडतोब जाऊन फक्त एक काम करा, फार्मर I D काढून घ्या. परत जर तीस तारीख जर निघून गेली तर पुन्हा वेळ नाही.
सरकार मुदत वाढवेल नाही वाढेल हे काय विषय नाही, शक्यतो कोणालाच ठेवणार नाही सरकार ह्या बाबतीमध्ये. पण तुम्ही गाफील राहू नका आणि जशी MahaDBTची साईट चालू होईल, जसा काही अपडेट येईल, मी तुम्हाला लगेच ताबडतोब या बाबतीत कळेल. ही जर या योजनेमध्ये जर बदल झाला तर मी तुम्हाला नक्कीच या चॅनलवरती कळेल. तुम्ही नक्कीच या चॅनलच्या टचमध्ये राहा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबून ठेवा. जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल अजूनही तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहू शकता. तर अशाच शेतीच्या रिलेटेड अपडेट लवकर मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच Agrisarkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास जय महाराष्ट्र. मी तुमचा ऋषी मोठे. भेटूया नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये.